नमस्कार. आज सकाळी जे दादर कबूतरखाना जे घटना झाली ते मनाने व्यथित करणारी आहे. काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजींनी मोठी मीटिंग घेऊन सर्वांचे ऐकून योग्य मार्गदर्शन केला होता आणि त्याचे अंमलबजावणीसाठी आपण प्रयत्नशील होते. मध्ये हा घटना अत्यंत दुःखदायी आहे. मी सर्वांना विनंती करतो, आता थांबावा, जे कानून हातमे लेऊ नये आणि जे आपण काल निर्णय घेतला ते निर्णय आपण योग्य रीतीने कसा इम्प्लिमेंट करू शकतो, लोकांना जीवनात पण धोका नाही आणि कबूतर पण मरायचा नाही, ह्याचा जे मध्यमार्ग काल काढला गेला होता त्याने बरोबर सर्वांनी राहायला पाहिजे. हा आपला जे काही हे लोक करत आहे त्याने मी माझी व्यक्तिगत विनंती आहे की यापेक्षा जास्त कोणी तुमच्यासाठी चांगला करू शकत नव्हते, जे काल माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले. धन्यवाद.